जय हिंद, जय महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजने योजनेचा जो जी आर आलेला आहे त्या जी आरमध्ये पात्रता, अटी, निकष काय आहेत हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तर चला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ सुरू करू. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायचा आहे, नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दिनांक जे आहे मंत्रालयातून नऊ जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच आजच्या तारखेला आहे योजनेची मान्यता देण्याबाबत परिपत्रक हे जी आर राज्यपालाकडे सुपूर्द करण्यात आलेलं आहे. या योजनेमध्ये मित्रांनो कोण कोण भाग घेऊ शकतं, यामध्ये जे आहे बारावी पासवाले घेऊ शकतात. तुम्हाला सविस्तर मित्रांनो यामध्ये माहिती युजफुल आणि सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहे. यामध्ये विशेषतः बारावी पास विविध ट्रेडमधील जे I T आयला आहेत, पदवीधारक, पदवी किंवा आणखी पदव्युत्तर जे विद्यार्थी आहेत त्यांना मित्रांनो यामध्ये भाग घेता येणार आहे. तर पुरेसा यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध असल्या तरीही त्यांना थोडं अर्थसहाय्य मिळणं देण्यासाठी महाराष्ट्रात योजना लॉन्च करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम जे आहे शासन विस्तारावर घेत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप जे आहे कशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे ही युवकासाठी निर्माण केलेली योजना आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता बारावी, I T I, पदविका, पदव्युत्तर शिक्षण पात्रता धोरण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील असं सांगण्यात येत आहे. यामध्ये जे आहे सदर योजनेकरिता उमेदवाराची पात्रता कशा पद्धतीने असणार आहे आपण खाली पाहू. यामध्ये उमेदवाराचे किमान वय अठरा ते पस्तीस वर्ष असणं गरजेचं आहे. यामध्ये किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदव्युत्तर
ती चपली दे, पलीकडची चपली दे.
असणं गरजेचं आहे. उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. उमेदवाराचे आधार नोंदणी असले पाहिजे. उमेदवाराचे बँक खाते संलग्न असलं पाहिजे. उमेदवारांनी कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी करून प्राप्त केला असणं गरजेचं आहे. या काय प्र प्रमुख जे आहे पात्रतेसाठी अटी आहेत. खाली पाहू शकता की सदर योजनेकरिता आस्थापना किंवा उद्योगासाठी ती उद्योगासाठीची पात्रता खालीलप्रमाणे असणार आहे. यामध्ये तुम्ही पात्रता त्यांची पाहू शकता.
आस्थापना किंवा उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असला पाहिजे. आस्थापना किंवा उद्योगाचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना किंवा तीन वर्षे पूर्ण असावी लागणार आहे. आस्थापना किंवा उद्योगाची ई पी एफ किंवा E S I C, G S T certificate आणि in incorporation D P I T A उद्योग आधार नोंदणी केलेली अस असणं आवश्यक असणार आहे. तर तुम्ही थोडक्यामध्ये पात्रता पाहिली असेल तर तुम्ही यामध्ये पाहू शकता शैक्षणिक पात्रता जी आहे, जे विद्यार्थी बारावी पास असतील त्यांना सहा हजार रुपये प्रतिमाह देण्यात येणार आहे. जे विद्यार्थी I T I किंवा पदवीकीय शिक्षण घेत असतील त्यांना आठ हजार रुपये, जे विद्यार्थी पदवीधर किंवा पदव्युत्तर झालेत त्यांना प्रति महिना दहा हजार रुपये असे स्वरूप या योजनेचे असणार आहे. आणि यामध्ये सांगण्यात येणार आहे की प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थी दैनिक हजेरी संबंधित आस्थापन उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. आणि यामध्ये जे आहे डी बी डी बी टीद्वारे त्यांच्या बँक संलग्न खात्यामध्ये त्यांचे पैसे डायरेक्ट ट्रान्सफर होणार आहे होणार आहेत. तर ही महत्त्वाची अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की जी महाराष्ट्र लाडकी योजनेअंतर्गत जी आपल्या लाडक्या माता बहिणीसाठी जी योजना लॉन्च केलेली आहे त्याच्या धर्तीवर आपल्या आजी आजोबासाठी पासष्ट प्लस वयांच्या आजी आजोबासाठी वयोश्री योजना लॉन्च केली. त्यानंतर आता जे आहे आपल्या भावा बहिणीसाठी, आपल्या भावासाठी लाडका भाऊ योजना, लाडका भाऊ याला मित्रांनो लाडानं लाडका भाऊ योजनेचं नाव स्वरूप देण्यात आलेलं आहे. योजनेमध्ये दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर त्या महिन्याचे विद्यावेतन अदु अनुज्ञ राहणार नाही असं सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो मी हे काही जास्त सांगित बसत नाही, पण तुम्हाला जे आवश्यक गोष्टी आहेत, जे आवश्यक माहिती आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला याच्यावरून आता काही घेणं नाही, याचं सदस्य, योजनेचं सदस्य कोण आहे, अध्यक्ष कोण आहे याकडे आपल्याला लक्ष नाही दिले तरी मित्रांनो चालतंय. पण जे तुम्हाला योग्य मला वाटत आहे, जे काही नियम अटी नियम अटी ते पात्रता आहेत ते मित्रांनो तुम्हाला थोडक्यामध्ये मी सांगितलेलं आहे. तर तुम्ही आणखी कोणाला जर इतकं सांगूनही डाऊट असेल मित्रांनो तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवू शकता. आणि मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो अशा पद्धतीनं पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये होऊ. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.